डेमोग्रामाचा आदिवासींच्या हक्कासाठी संघर्ष करणारे आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडा, तंट्या भील, खाजा नाईक, आदिवासींना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिराव फुले या महामानवाला अभिवादन करून आपल्या समोर मी दोन शब्द मांडतो. सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने हा आजचा जो भव्य असा शेतकरी, बेरोजगार, कष्टकरी, मजूर, आदिवासी शेतकऱ्यांचा हा जो मेळावा आहे, या मेळाव्यामध्ये जसं इंग्रजांच्या विरोधामध्ये, इथल्या भांडवलशाहीच्या विरोधामध्ये बिरसा मुंडाने जे उलगुलान पुकारलं होतं, तेच उलगुलान या सभेद्वारे आज पुकारलं जात आहे. माझ्या मागून सर्वांनी म्हणायचं आहे, अब की बार सत्यशोधक लाल बावटा का आमदार, अब की बार सत्यशोधक लाल बावटा का आमदार असं आपण म्हणायचं आहे, किंवा सत्यशोधक लाल बावटा, सत्यशोधक आमदार म्हणायचं आहे. अब की बार
सत्यशोधक आमदार, सत्यशोधक आमदार.
अब की बार साक्री में अब की बार. नक्की का समजलं की नाही समजला? मागे आवाज येतोय का? आवाज येतोय? अब की बार. आज ही जी गर्दी आहे, प्रत्येकाने जर मनावर घेतला, प्रत्येकाच्या घरी मुले, सून, जावाई, नातेवाईक या सगळ्यांना जर आपण लाल बावट्याची भूमिका जर सांगितले तर नक्कीच यावर्षी आपला आमदार हा विधानसभेमध्ये जाईल. आणि का गरजेचं आहे हे सांगण्यासाठी ही आजची सभा. दिल्लीहून आलेले लालबावट्याचे खासदार जसा आजच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या साक्री तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाण्यासारखा जो पैसा ओतला जातोय निवडणुकामध्ये, तसा पैसा ओतला नाही, पैसे वाटले नाही. कारण की आपल्यासारखे गरीब घरातून आपल्यासारखे संघर्ष करत आपल्यासारखेच आपल्या लोकांसाठी आपल्या बरोबर राहणारे, रात्र दिवस आपल्या लोकांसाठी, आपल्या लोकांच्या हक्कासाठी जमिनीवरची लढाई असेल, कर्जावरची लढाई असेल, जेलमधली लढाई असेल, या सगळ्या लढाईमध्ये आपल्या लोकांबरोबर राहणारे. आणि ज्यावेळेस ही लोकसभेची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस काराकाट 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 लोकसभा, जसं आपलं धुळे, आपलं साक्री नंदुरबार लोकसभा जसं आहे तसंच काराकाट काराकाट म्हणून लोकसभा क्षेत्र आहे. या क्षेत्रामधल्या आदिवासी कष्टकरी शेतकऱ्यांनी स्वस्फूर्तीने वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस रुपये एकत्र केले आणि आपल्या खासदारांना निवडून आलं. ही धमक फक्त आपल्यामध्ये आहे, ही धमक फक्त लाल बावट्यामध्ये आहे. कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे पैसे हडप करणाऱ्या, आदिवासींच्या शेतकऱ्यांच्या योजनांचे पैसे हडप करणारे आपल्या इथले आमदार असतील किंवा जे सत्तेमध्ये बसलेले आहेत बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे जे तीन चौकडी जे बसलेले आहेत हे तीन जण या महाराष्ट्रामध्ये एक धुमाकूळ माजवलेला आहे. सगळ्या सरकारी आपल्या आदिवासींच्या योजनांचे पैसे, शेतकऱ्यांच्या योजनांचे पैसे या देशामधल्या, या महाराष्ट्रामधल्या कर्जबाजारी होऊन शेतकरी आत्महत्या करतात, त्यांना मदत म्हणून दिली जाणारे जे पैसे होते, आदिवासींना, आदिवासींच्या पोरांना चांगलं शिक्षण मिळावं, आदिवासींना स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी आदिवासी आदिवासी विकास विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांचे पैसे असतील, शेतकऱ्यांचे पैसे पैसे असतील, हे सगळे पैसे काढून त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या बापाचे पैसे असल्यासारखे वाटतायत. पाच वर्ष संपलं होतं, जेव्हा विधानसभेच्या निवडणूक जवळ आले तेव्हा लाडकी बहीण लाडकी बहीण सांगून.
पंधराशे रुपयाची भीक देत आहे. लाज वाटायला पाहिजे. अरे आम्ही म्हणतो आमच्या स्वबळावर आम्ही जीवन जगतो, आम्ही जी जमीन कसतो आहोत त्या जमिनीचा सातबारा आम्ही मागतोय. तुमच्या पंधराशे रुपयाच्या आम्ही लाचार नाही, आमच्या जमिनीचा सातबारा द्या. आणि ही गोष्ट आम्ही पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या आपल्याला सांगतोय, परंतु त्या सातबाराच्या प्रश्नाकडे यांना वेळ नाही. आपल्या बऱ्याच कार्यकर्त्यांना आपल्याला सांगितलं, नंदुरबार नाशिक पर्यंत आपण मोर्चा काढला पाहिजे. एकदम साध्या आणि सोप्या मागण्या होत्या, काही तालुका स्तरावरच्या मागण्या होत्या, काही जिल्हा स्तरावरच्या मागण्या होत्या, काही राज्य स्तरावरच्या मागण्या होत्या, काही केंद्र सरकारच्या याच्या स्तरावरच्या होत्या. परंतु किती पायपीट करून सुद्धा जेव्हा फडणवीसनी आपल्याला बोलवलं, आपली मज्जा करण्यासाठी त्याने आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय गावित यांना पाठवलं, टिंगल केली. अरे हजारो आदिवासी पायी पायी चालत तुमच्याकडे मागण्या घेऊन येत आहेत आणि तुम्ही आदिवासींच्या अवहेलना करतायत. आदिवासींना तुम्ही लेखी दिलं, त्या लेखीची अंमलबजावणी आठ महिन्यापेक्षा जास्त कालावधी आता लोटत चाललाय, पण एक मागणीची सुद्धा तुम्ही अंमलबजावणी करत नसाल तर या महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही, या विधानसभेमध्ये तुम्हाला बसण्याचा अधिकार नाही. या साक्री तालुक्याच्या आमदाराला परत या सत्तेवर आणण्याची गरज नाही. आले आपल्याला भेटण्यासाठी, ज्यांना तुम्ही निवडून दिला गेल्या पंचवार्षिकमध्ये, ज्या आमदार बाईंना तुम्ही निवडून दिला त्या बाईने कधी आपल्याला विचारलं का? तुम्ही इतक्या लांब का चालत जाताय, कधी आपल्याला विचारलं का? नाही. आता मते मागण्यासाठी येणार त्यावेळेस ठणकावून सांगा की आमच्या लाल बावट्याचा आमदार हा आता आम्ही निवडून आणू, आम्ही आमचे प्रश्न आम्ही मांडू, आमचे प्रश्न आम्ही सोडवू, आम्ही तुमच्या मागे आता फिरणार नाही, आमच्या स्वबळावर आम्ही निवडून आणू, हे ठणकावून सांगूया. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर, कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर लाल बावटा लाल बावट्याच्या आमदाराशिवाय पर्याय नाही. आज आपल्या दोनच खासदार आहेत, तरी ते लोकसभेमध्ये आवाज उठवतात आणि मोदींना त्यांनी घेतलेले निर्णय मागे घेण्यासाठी दोन खासदार पूर्ण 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 उलटवतात आहे. त्यांना भीक मोदीला दोन पावले मागे जावं लागते, बीजेपी सरकारला दोन पावले मागे जावं लागते. जर आपला आमदार हा आपण निवडून आला तर नक्कीच आपले प्रश्न हे समजून.
हे सगळे प्रश्न बिकट होत जातात. आज आपण आपल्या खासदार साहेबांना आदिवासी संस्कृतीचे प्रतीक म्हणून शिबली आपण भेट दिली. आज आपल्या आदिवासी संस्कृती ही वाचवायचं असेल, आपल्या आदिवासींचा अधिकार वाचवायचा असेल, आपल्या आदिवासींचं आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला पुन्हा बिरसा मुंडाने पुकारलेला उलगुलान आंदोलन जोरात सुरू करावं लागणार आहे. कारण की आता आपल्यामध्ये धनगर समाज हा कधीच या पिढ्या पिढ्या गेल्या, हजारो पिढ्या गेल्या, अजून हजारो पिढ्या येतील, परंतु त्यांना आदिवासी आरक्षण कधीच भेटू शकणार नाही आणि त्यांना भेटू देणार नाही. जोपर्यंत लाल बावटा जिवंत आहे तोपर्यंत धनगरांना आपल्या आदिवासी आम्ही घुसू देणार नाही. परंतु हे सरकार आपले जे मूलभूत प्रश्न आहेत, आपले आरक्षण हिसकवण्यासाठी धनगरांना आपल्यामध्ये घुसवत आहेत. मागे मंत्रालयामध्ये निर्णय झाला आणि ते निर्णय होता बरोबर आपल्या दहा बारा आदिवासींच्या गावामध्ये आदिवासींचे डोके फोडले आणि आपल्या आदिवासींच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. आता आदिवासींच्या आरक्षणामध्ये घुसवत आहेत. आता रात्री बारा एक वाजता मंत्रालयामध्ये जी आर निघतो की आदिवासींच्या आरक्षण हे धनगराला द्या, आदिवासींच्या ज्या सवलती आहेत त्या सवलती धनगर समाजाला द्या. अरे धनगर कुठं ना आदिवासी कुठं हे या सरकारला समजत नाही का? एक धनगर आदिवासींच्या अवकात काढतो. अरे तुला आदिवासींचं आरक्षण पाहिजे, अरे तुला आदिवासींचं आरक्षण पाहिजे असेल तर आदिवासींच्या पोटीला तुम्ही जन्माला या, तरच तुम्हाला आदिवासींचं आरक्षण भेटेल. नाही तर हा लाल बावटा छाती ठोकपणे उभा आहे, तुम्हाला हुसकून हुसकून मारू आणि काय करू माहिती का? हा मेंढ्या चारण्यासाठी आपल्याकडे येतात ना, हा येतात की ना नवापूरमध्ये, सुरतकडे जातात, आपल्या शेतांमध्ये मेंढी चरतात, आपल्या जंगलामध्ये मेंढ्या चरतात. एका एकाला हुसकून बाहेर काढू आणि आपल्या आदिवासींची अवकात तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आजच्या या सभेमध्ये आम्ही आपल्याला ठणकावून सांगतोय. बिरसा मुंडा कांत्या, बिरसा मुंडा खजाना तांत्या मामा यांच्या लढाऊपणा यांचा इतिहास तुम्ही वाचून घ्या, आदिवासी काय आहे ते तुम्हाला आम्ही दाखवू. तर या सभेद्वारा मी, मी हेच सांगू शकतो की येणाऱ्या विधानसभामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकांमध्ये आपले लाल बावटाचे कार्यकर्ते उभे करा, लाल बावटाच्या कार्यकर्त्यांना निवडून आणा, लोकसभेमध्ये बसवा, विधानसभेमध्ये मध्ये, मध्ये बसवा, जिल्हा परिषद मध्ये बसवा, पंचायत समितीमध्ये बसवा, तरच आपले प्रश्न सुटू शकतील, तरच आपल्या जमिनीचा सातबारा आपल्याला मिळेल. नाहीतर हे काय म्हणतात आपलं पन्नास टक्केवाले सरकार असो कोणत्याही खोक्या असं आपले आपला अधिकार, आपला आवाज हे ऐकू शकणार नाही. सर्वांना लाल सलाम, सत्य की जय हो.